मला वायलं ठेवलं होतं माझ्या सासऱ्यानं आणि मी माझ्या सासऱ्याला चांगलं म्हणते आत्ता, कारण की मला त्यांनी जगायला शिकवलं, कष्ट करून खायला शिकवलं. काय गरिबी काय असते ते त्या माऊलीनं मला शिकवलं. अगं पैसा असून उपयोग नसतो ग, त्या पैशाला राबणारा माणूस पण पाहिजे पुढं. नुसता पैसा फेकून उपयोग नाही, कळलं का? नुसता पैसा फेकून उपयोग नाही. तीच पैसा निसता असता पैसा चालत तुला आणायला आला असता का? पैसा चालत तुला आयर कपडे आणाय गेला असता का? पैसा चालत तुला सोनं आणाय गेला असता का? पैसा चालत बाळातीन आणाय गेला असतं का? सगळं काय पैसाच नसतो. तू मान्य कर अगर ना कर, मी तुला म्हणत नाही, तू मान्य कर. काय जे काय मी केलेलं आहे ते तू मान्य कर, मी तुला म्हणत नाही. आणि इथून पुढे तर कधीच म्हणणार नाही, कारण की तू जे तुम्ही बोलताय ते सगळं चुकीचं आहे. तुम्ही दुसऱ्याला चुकीचं ठरवताय, दुसऱ्याला वाईट म्हणताय, पण तुम्ही किती चांगला आहे, तुम्ही किती धुतल्या तांदळाचा आहे. दुसऱ्याला धुतल्या तांदळापर्यंत जाती तू आणि तुझा नवरा किती धुतल्या तांदळाचा आहे. आ तुम्ही किती चांगला आहे, कितपर्यंत चांगला आहे नवरा बायको, हे आम्हा नवरा बायकोला कळून चुकलं या. एवढं करून सवरून शिना तुम्ही आम्हाला चांगलं फुलं पाडले आमच्यावर. हं? अगं तुझी पोरगी होती, मग घेऊन जायची होती का नाही तू जाताना? कशाला माझ्या जीवावर सोडून गेली? तुझी पोरगी होती, तुझा जन्म दिलता, तुला नऊ महिने वागवलं तर मग माझ्या जीवावर कशाला गेलती सोडून शिना? तुझा नवरा उठलं की जायचा तिथं शरडा करडा ठेवायचा ना, आता तीच तू वर तोंड करून म्हणतो या मी सगळं बघत होतो. पुरीला दवाखान्यात नेली. कधी नेली पुरीला दवाखान्यात? सवय लागली बायको सारखीच खोटं बोलायची, बायको सारखी सवय लागली. तुमचं तर काय चुकीचं, बायको सारखं राहून शिरा तुम्हाला पण तिची सवय लागली असं मी म्हणते आता. हं? तिला म्हणताय दवाखान्यात म्या नेलती. जी माणूस भावाची काय ठेवली नाही ती भाऊजाची तर काय किंमत करणार आहे? तुमचं सगळं खरं आणि माझं सगळं खोटं होय. हा माझा एक गुंठा पडाका नाही. ज्यावेळेस माझं सगळं पडाक होतं त्यावेळेस चांगलं वाटत होतं की आनंद वाटत होता, त्यावेळेस लय गोड वाटत होतं. पडाक आता नाही हिरान, पडाक पहिल्यापासून हाय हिरान. हं? ह्याच्या आधी पण दहा वेळा सांगितलं या आणि आता पण सांगते. माझ्या पुरीची मालकीन होऊ नको म्हणते, माझ्या रानात घरं आहे ती, माझ्या रानातनं घरं काढायची. तुझ्या पुरीची मालकीन तर इथनं पुढं होणारच नाही. आणि काय गरज नाही, मी काय वांजोटी नाही, मला दोन लेकरं आहे ती, मला मुलं आहे ती, देवानं मस्त मला पोरगी दी ना देऊ दे, मला दोन सोन्यासारखी माझी माझी आहे ती, मी जन्म दिलाय, माझी लेकरं आहे ती माझ्यापाशी. काय तू तुझी पोरगी माझ्यापाशी नाही येऊ दिली म्हणून शिना तू लावला होता, जवळ धरलं होतं, अजून पण जवळ हाय, मस्त माया हाय काळजापाशी. पण ती काय करायचं माहिती आहे का आता, संपून टाकायचं. कारण की तो काय राखलं नाही म्हणल्यावर म्या तर कशाला राखू? तू काय सा तुला नात्याचीच गरज नाही, तू नातं सांभाळणार तर मी का नातं सांभाळू?
का सांभाळू सांगे? तू म्हणते माझा एक गुंठा पडाक नाही, माझं सगळं पिकतंय. तुझं पण मागं पिकलेलं आहेस की का नाही? पडाक आहे का तुझं? दिसतंय मागं तुझंच आहे की हे. आम्हाला जायला वाट सुद्धा नाही इथनं खाली, ही पाऊल वाट आहे एवढी. अगं इतकं करताय तरी स्वतःचा सदर स्वतःच खरं करताय या. पहिल्यापासून स्वतःच खरं करत आली या, तू पण आणि तुझा नवरा पण. काय माझ्या संग तर वाकडं चालू नका आता. तुम्हाला आता हिथनं पुढं दावते मी काय आहे काय नाही ते. आजपर्यंत मी गप बसली काय, आजपर्यंत मी म्हणायचे असू दे, पण हिथनं पुढं तुला दावते नेमू नका आहे ती. तू माझ्या वाटला चालून दाखव काय. आणि तीनदा पुरीच तर माझ्यापाशी काढूच नको, तुझ्या पुरीची अपेक्षा नाही मला. माझं कर्तव्य होतं ते म्या केलं. एवढी मयाची होती ना काय तर घेऊन जायचं होतं, दुसऱ्या जीवावर सोडायचं नव्हतं. म्या बोलायला एवढं लागतंय तर स्वतःची होती, स्वतः घेऊन जायची होती, स्वतःची शर्ट होती नव्हती. चार दिवस तर सगळं म्या बघितलं मागचं, मलाच बोलते काय अजून वर तोंड करून. तुझा काय संबंध नाही मला बोलायचा काय? नवऱ्याला सांगून शिकून बोलती या. झाला की नवरा बायको एक? आता कसं झाला नवरा बायको एक? कसं झाला नवरा बायको एक सांगा की मला. एवढं नवऱ्यानं घरातनं बाहेर काढलं, आम्हालाच तेव्हा वाईट वाटायला लागलं. असू दोड म्हणून त्यांना भावानं सांगितलं, आपण तर एक शब्द बोललो नाही. तर भावाला भाव म्हणला जवा यायचा तवा येऊ दे, मी आणाय जात नसतो तिला. आणि मग कसा गेला काल गाडी घेऊन शिना आणायला? तू लय आतल्या गाठी जाही, ह्यासाठी लय केलं. आणि आता म्हणणार पण नाही केलं तुमच्यासाठी, काय म्हणणार पण नाही तुमच्यासाठी काय आम्ही केलं. कारण की ज्याला माहित आहे की बाबा आपल्यासाठी काय तर केलंय, तीच व्यक्ती आज बोलायला लागलाय भावाला भावजायला. मग त्या माणसाला जवळ धरून काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं सांगा? जेव्हापासनं ती शब्द ह्यानी ऐकलाय तेव्हापासनं एवढं टेन्शन आलंय त्यांना की हीच भाव त्या भावाला म्या कधी दुखवलं नाही, त्यानं मला का दुखवलं नाही, म्या त्याला का दुखवलं नाही. तीच भाव आज बायकोचा ऐकून मला ही शब्द वापरला. त्या भावाला पण काय तर वाटाय पाहिजे होतं, आपण कुणाला बोलतोय काय बोलतोय कळलं पाहिजे होतं. काय मनाला अंतकरणाला तर विचारावं की माणसानं बाबा आपलं काय चुकलंय काय नाही, ते सुद्धा कळलं नाही. मला एवढी झेट येते नाही नवरा बायकोंची, एवढं मला माझं मस्ता खाल्लंय अक्षरशः, काय करून काय नाही इतकं असं वाटायला लागलंय. राग आहे पण बळ नसल्यागत झालंय माझं काम. का तर ह्यांच्या रानात राहतो या, ह्यांच्या रानात माझं घर आहे ना, त्या घरात राहते ती, ती दिसत नाही डोळ्याला, ती डोळ्यातनं पाक गेलाय बाहेर. आयतं घर पाहिजेला, आयतं सगळं पाहिजेलाय, आयता इसा चांगलं पाहिजेलाय. मग आम्ही इथं राहतोय, ती का टोचतय तुला, ती का लागतंय? आम्ही कुठं जाऊ काय आता इथनं निघून शिना मग तुला बरं वाटेल. इथनं निघून गेल्यावर तुला तुझं लय पोट भरेल काय?
माझी गुरं डोळा तुझ्या डोळ्यात चालते ती काय? माझी गुरं डोळा ढोरं तुझ्या डोळ्यात चालते ती का? मी गेल्यावर कवा तो दारा काढल्या, दारा काढायचं बुलती काढले असते एखाद्या वेळ. उपकार केला काय माझ्यावर? एक वेळ काढलेला मला बोलून धावती, उपकार केला काय माझ्यावर तो? होय काय उपकार केला तू दारा काढल्या म्हणून सांगतीय? तो वाढवलं एवढं का तर मी बोलवलं नाही म्हणून शिना शिल्लक कारणावरनं काय? अगं लय मला बोला येतंय ग, लय लय बोला येतंय. जो ते तो काय राखलं नाही नात्यात, काही राखलं नाही. तुला तर बोलून का उपयोग आहे? ज्याच्यासाठी ज्याच्यासाठी काय काय केलं त्यानं राखली नाही, तू तर काय राखायची? तू तर काल आलेली. हम्म काय म्हणते? पैसे मामाचं होतं, तू कबूल केली. खोटं बोला येत नाही आपल्याला, आपण काय ते खरं बोलणार काय? मग काय व्हायच ती होती, खरंच बोलणार. पैसा आमचं नव्हतंच ते. आणि त्यावेळेस मी एकात पण नव्हती, वायली होती एवढं पण ऐक काय मला वायलं ठेवलं होतं माझ्या सासऱ्यानं. आणि मी माझ्या सासऱ्याला चांगलं म्हणते आत्ता, कारण की मला त्यांनी जगायला शिकवलं, कष्ट करून खायला शिकवलं. काय गरिबी काय असते ते त्या माऊलीनं मला शिकवलं. जसं सांगाल तसं मी केलं. जरी मी वायली होती पण ती जशी सांगते ती तशी त्यांच्या त्यांच्या विचारावर मी चालत होती. आणि तू म्हणती नुसतं केलं. अगं पैसा असून उपयोग नसतो ग, त्या पैशाला राबणारा माणूस पण पाहिजे पुढं. नुसता पैसा फेकून उपयोग नाही, कळलं का? नुसता पैसा फेकून उपयोग नाही. तीच पैसा निसता असता पैसा चालत तुला आणाय आला असता का? पैसा चालत तुला आयर कपडे आणाय गेला असता का? पैसा चालत तुला सोनं आणाय गेला असता का? पैसा चालत बाळातीन आणाय गेला असतं का? सगळं काय पैसाच नसतो, कळलं का? लय टकुरं तुझं चालवू देऊ नको. इथून पुढं गाठ माझ्याशी एवढं लक्षात ठेवू, माझ्याशी आहे गाठ. इथून पुढं गाडीची मदत होणार नाही. गाडी तर लय लांब राहिली. तू इथनं घर कशी काढती ना तीच मला बघायचं आहे. कुठे गेला तुझा नवरा? लय बोलत होता की तोंड उचलून काल, लय त्याचं तोंड चुरू चुरू चालत होत, कैचीवनी तोंड चालत होतं. आता कुठं दडून बसला काय घरात कोपऱ्यात कुंच्या बोल ना. कुठे गेला नवरा? आणखी समोर. अगं नजराला नजर मिळवायची तर ताकद आहे का? आणि तुमच्या ताकद असेल नजराला नजर मिळवायची तर यावर माझं पत्र काढून दाखवा. तुमची पाठ थापटते मी काय, येऊन नुसतं पत्र माझं काढून दाखवा नवरा बायकोनी. तुमच्या दोघाचं काय चाललंय काय नाही चांगलं मला कळतं या. आता सामना फक्त माझा राहणार आहे, ह्यांना मध्ये नाही घेणार, आणणार पण नाही. बघू तुम्ही नवरा बायको आता काय करताय काय नाही तीच मला बघायचं आहे. तुमची कितपर्यंत ताकद आहे तीच मला बघायचं आहे. आजपर्यंत मी कुठल्याच अडचणीला भिली नाही आणि इथून पुढे पण अडचणीला कोणच्या भ्याणार नाही, कारण की ठामपणे उभा राहणार आहे. या धीराला सांगते, धीराला ज्या सख्या भावाला आज तू बोललाय का नाही, तो लय चुकीचं काम केलंय, एवढं लक्षात ठेव. बायकोचं ऐकून शेवटी बोललाय तू.